आधी केले मग सांगितले. मी आज अंजनगाव खेलोबा, तालुका माढा, जिल्हा solapur येथे आलेलो आहे. इथे एक माझे जवळचे मित्र किंवा माझ्या गाईचा सांभाळण्याचा अनुभव घेऊन ज्यांना मी सांगितलं असे नाव सांगा.
चंद्रशेखर समाधान इंगळे, राहणार अंजनगाव.
इंगळे आहेत, अंजनगाव. मी माझं जे पशुखाद्य शेतकरी आहार जे तयार केलं ती यांना मी 10 दिवस दिलं या गाईसाठी. ही जी गाय समोर आहे या गाईला त्यांना वापरा म्हणलं होतं. त्या गाईचं अगोदरचं दूध किती होतं दिवसाचं?
18 लिटर.
यांचं पहिलं अगोदरचं दूध 18 लिटर होतं. याचा फॅट SNF किती होता?
3 2 3 5 7 9
हां, आणि 10व्या दिवसानंतर किती फॅट झाला?
4 2 4 3, हायेस्ट 4 5 मध्ये फॅट गेली.
म्हणजे फॅटमध्ये 5-6 पॉईंटची वाढ झाली. दुधामध्ये किती झालं दूध 18 लिटरचं?
दूध 23 23.5 लिटरपर्यंत झालं पर डे.
आपण 23 पकडू, 18 ते 23, 5 लिटरची दुधामध्ये वाढ झाली. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, हे पशु आहार सकाळी 4 शेर म्हणजे 4 किलोच्या आसपास, 4 किलो, आणि संध्याकाळी 4 किलो हे भिजवलं आणि घातलं. दुसरं काहीही वापरलं का?
नाही नाही,
दुसरं काही न वापरता, काहीही न वापरता हे वापरलं आणि ह्या गाईचं दूध 5 लिटर वाढलं आणि ह्याचा SNF वाढला, फॅट वाढला.
पेंड नाही, बरडा नाही, काय नाही.
आणि असा मी त्यांना त्यांच्या गोठ्यावर येऊन हा प्रयोग दिला. आणि हे आमच्या ह्या अंजनगावचे एक चेअरमन आहेत पांडुरंग चौगुले, यांची मोठी डेअरी आहे, यांचं जवळजवळ 20,000 लिटरचं कलेक्शन आहे.
गोरख चौगुले, शंभूराजे दूध डेअरी.
आणि या गावच्या गायींना मी हा आधार कशासाठी देतो ह्या पशु खाद्याचा, की दूध वाढलं पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, त्याचे 2 रुपये वाढले पाहिजे. आणि ह्या हिशोबाने मी प्रत्येक गावोगाव फिरत आहे. आणि हे पशुखाद्य मी माझ्या मुलाला बनवायला दिलं आहे. माझा यातला प्रदीर्घ 47 वर्षाचा अनुभव, हा अनुभव मी गोळा करून हा प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक तरुणांना दाखवतोय आणि त्यांचं दूध डेअरी, दूध व्यवसाय फायदेशीर करण्याचा प्रयत्न करतोय. भेटूया पुढच्या भागामध्ये.